घर बांधत असताना पहिला महत्त्वाचा पाया म्हणजेच footing. Footing हा युनिट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. Footing करत असताना खड्ड्याची जी रुंदी आणि लांबी आहे ती कमीत कमी पाच फूट बाय पाच फूट असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला फुटिंगचं कास्टिंग करणं सोपं जाईल. आणि फुटिंगसाठी जो लागणारा खड्डा आहे तो कमीत कमी किती खोलीचा असावा, तर जोपर्यंत हार्ड स्ट्राटा लागत नाही तोपर्यंत त्या फुटिंगच्या खड्ड्याची खोली असणं खूप गरजेचं आहे. हार्ड स्ट्राटापर्यंत खड्डा गेल्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे त्याच्या बेसला पी सी सी प्रोव्हाइड करायचं, जेणेकरून ज्यावेळेला आपण फुटिंगचं कास्टिंग करणार त्यावेळेला त्याला खाली प्रॉपर बेस मिळाला पाहिजे आणि लाईन आउट करत असताना देखील मार्किंग करणं अगदी सोप्या पद्धतीनं झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये कसं होतं बघा, ज्यावेळेला तुम्ही खाली पी सी सी प्रोव्हाइड करताय त्यावेळेला फुटिंगचं जे कास्टिंग आहे त्याच्यामध्ये आणि खड्ड्यामध्ये जी माती आहे याचा संपर्क कुठेही होत नाही. फुटिंगच्या कॉन्क्रीट कास्टिंगची जी साईज आहे ते स्टील डिझाईनप्रमाणे असले पाहिजे. तरी पण एक ॲव्हरेज लेवलला विचार करायचा झाल्यास साधारणतः फुटिंगची साईज जी आहे ती चार फूट बाय चार फूट असली पाहिजे. आणि या फुटिंगचं कॉन्क्रीटचं कास्टिंग करत असताना त्याला चारही बाजूने शटरिंग करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून या फुटिंगच्या कॉन्क्रीटचा आणि चारही बाजूला जे खड्ड्याची माती आहे त्याचा कोणताही संपर्क येऊ नये. समजा जर असं झाल्यास सिमेंट स्लरी जी आहे किंवा त्या कॉन्क्रीट कास्टिंगमधील जे पाण्याचं प्रमाण आहे ते मातीमध्ये पसरल्या गेल्यामुळं त्याची जी स्ट्रेंथ आहे ती कमी होऊ शकते. यानंतर यातील महत्त्वाचं युनिट आहे तो म्हणजे फुटिंगमधील स्टील. फुटिंगमध्ये कमीत कमी दहा एम एमचा डायमीटर असलेला बार तरी वापरणं गरजेचं आहे. दहा एम एमपेक्षा कमी डायमीटरचा जो बार आहे तो फुटिंगच्या कास्टिंगसाठी चालत नाही. दहा एम एमपेक्षा जास्त डायमीटरचा बार तुम्ही वापरू शकताय. फुटिंगच्या कास्टिंगनंतर शटरिंगमध्ये आपण जे साईट्स वापरलेला असतो ते कमीत कमी चोवीस तासानंतरच खोलायला हवं. समजा जर तुम्ही चोवीस तासाच्या आधी जर खोलत असाल तर त्या फुटिंगचे कॉन्क्रीट जे नात्रे आहेत ते खराब होऊ शकतात. फुटिंगच्या कास्टिंगचे प्लायवूडचे किंवा आपले एम एस स्टीलमधील जे काय साईट्स असतील ते खोलल्यानंतर कमीत कमी चार ते पाच दिवस त्याचं क्युरिंग होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याला प्रॉपर स्ट्रेंथ आणि स्टॅबिलिटी येईल. आणि त्याच्यानंतरच जो रिक्वायर्ड शॉर्ट कॉलम आहे तो वतल्यानंतर खड्डे जे आहेत ते मुजवले गेले पाहिजेत. हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार. या फुटिंगबद्दल आपल्याला काही शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारावा आणि आमच्या चॅनलला काही सजेशन जर द्यायचं असतील तर आम्हाला नक्कीच सांगा. जय हिंद, जय maharashtra.